नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. पोषण अभियानांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना स्मार्ट मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. चला तर आपण बघूया याच्यामध्ये काय माहिती दिली आहे ती. शासन निर्णय काय आहे तो समजून घेऊया. शासन निर्णय. Poshan abhiyaan या केंद्र पुरस्कृत उपक्रमांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका व तांत्रिक मनुष्यबळ यांना मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरता राबवण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेच्या अनुषंगाने L1 निविदाधारक मे NF Infratech service private limited, new Delhi यांच्याकडून सॅमसंग गॅलेक्सी A05s या मॉडेलचे मोबाईल फोन प्रति मोबाईल 13,457.53 प्रमाणे एकूण 114,974 एवढे मोबाईल फोन खरेदी करण्यास व त्याकरता येणाऱ्या रुपये 154,72,66,054 एवढ्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यता देण्यात येत आहे. आपण तक्ता दिला आहे खाली, तो समजून घेऊयात काय तो. निविदाधारकाचे नाव मे NF Infratech service private limited, new Delhi. साहित्याचे नाव Samsung Galaxy A05s smart mobile phone व निविदेत नमूद इतर साहित्य. खरेदी करायच्या स्मार्ट मोबाईलची एकूण संख्या 114,974 एवढी संख्या आहे. प्रति स्मार्ट मोबाईल फोनची किंमत जी आहे ती 13,457.53 एवढी आहे. एकूण खरेदीची किंमत जी आहे 54,72,66,054 एवढी आहे. चला तर आपण बघू याच्यामध्ये काय किंमत दिली आहे. 2 नंबरचा पॉईंट आहे त्यामध्ये सदर मोबाईल फोनचा पुरवठा आदेश खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात यावा. त्यामध्ये 1 नंबरचा पॉईंट आहे, सदर खरेदी करताना GM प्रणालीवरील निविदेतील अटी व शर्तीचे पालन तंतोतंत करावे करिता निविदेचा वैधता कालावधी शिथिल करून खरेदीस परवानगी देण्यात येत आहे. मात्र निविदेचा वैधता कालावधी शिथिल करून पुरवठा करण्याची निविदाधारकाची तयारी असावी. 2 नंबर आहे त्यामध्ये निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशन प्रणालीप्रमाणे मोबाईल फोनचा पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. त्यामध्ये 3 नंबरचा पॉईंट आहे, सदरचा निधी शासनाच्या विविध धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. त्यामध्ये 4 नंबरचा पॉईंट आहे, पुरवठादाराने वरीलप्रमाणे करावयाच्या मोबाईल पुरवठ्याची कार्यपद्धत आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी कार्यादेशांमध्ये नमूद करावी. त्याप्रमाणे संबंधिताप्रमाणे पुरवठाधारकाकडून पुरवठा होण्याकरिता अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात येईल यावा.
त्यामध्ये 5 नंबरचा पॉईंट आहे, पुरवठादार मागणीप्रमाणे विहित प्रमाणपत्र विहित केलेल्या गुणवत्तेनुसार स्मार्ट मोबाईल फोनचा पुरवठा केला आहे. याबाबतची खात्री संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत आयुक्त कार्यालयात करावी. सदर साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास व लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. मोबाईल वापराबाबत सर्वसाधारण सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी क्षेत्रीय यंत्रणांना द्याव्यात. 7 नंबरचा पॉईंट आहे, निविदेतील अटी शर्तीनुसार मोबाईल वॉरंटीची माहिती व इतर आवश्यक माहिती आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी क्षेत्रीय यंत्रणांना द्यावी. पुरवठादाराने राज्यस्तरावर कार्यालयावर सुरू करावे. तसेच निविदेत नमूद केल्याप्रमाणे जिल्हास्तरावर सर्व्हिस सेंटर विविध कालावधीत सुरू करावीत. मोबाईलची सर्व्हिसिंगची सुविधा आवश्यक झाल्यास सदर सुविधा पुरवठादारक वॉरंटी कालावधीमध्ये अशा प्रकारे उपलब्ध करून देणार आहे. याबाबत मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी पुरवठादारकासमवेत विचारविनिमय करून घ्याव्यात. स्मार्ट मोबाईल फोन संबंधित कर्मचाऱ्यास पोहोच झाल्यानंतर त्याची नोंद संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी नोंद घ्यावी. याबाबतच्या उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्याव्यात. 10 नंबरचा पॉईंट आहे, निविदेतील अटी शर्तीनुसार विविध कालावधीत पुरवठादाराकडून पुरवठा करणे बंधनकारक राहील. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी गुगल शीटद्वारे जिल्ह्यातील एकूण अंगणवाडी केंद्रे, मोबाईलचा पुरवठा झालेल्या अंगणवाडी केंद्राची संख्या व शिल्लक अंगणवाडी केंद्र संख्याप्रमाणे दर आठवड्याला माहिती प्राप्त करून घेऊन शासनास सादर करावी. त्यानंतर 11वा पॉईंट आहे, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. सदर प्रयोजनासाठी केंद्र शासनाने प्रति मोबाईल फोनकरिता मंजूर केलेल्या दरानुसार येणारा रुपये 135,66,93,200 फक्त एवढा आहे. एवढा खर्च Poshan abhiyaan अभियानाकरिताच्या 22 36 20 84 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर केंद्र हिस्सा 60% व 22 36 20 93 31 डॅश सहाय्यक अनुदाने वेतनेतर राज्य हिस्सा 40% लेखाशेषाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. या व्यतिरिक्त येणाऱ्या अतिरिक्त खर्चापैकी केंद्र शासनाने त्यांच्या हिश्श्याची रक्कम उपलब्ध करून न दिल्यास सदर अतिरिक्त खर्च राज्य हिश्श्यामधून भागवण्यात यावा. त्यानुसार सदर आदेशानुसार पुरवठादाराकडून निविदेतील अटी शर्तीप्रमाणे वरीलप्रमाणे मोबाईलचा पुरवठा झालेला आहे याची खात्री करून घ्या. जेवढा पुरवठा झालेला असेल त्याबाबतची चलने प्राप्त झाल्यानंतर देयके अदा करण्यास मंजुरी देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात यावा. सदर शासन निर्णय उच्चाधिकार समितीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो GR आहे, अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, साठी जो मोबाईल स्मार्टफोन देण्यात येणार आहे त्याबद्दलचा हा शासन निर्णय आहे. मोबाईल कोणता असेल, त्याची किंमत किती असेल, त्याची माहिती याबद्दल दिली होती, ती तुम्हाला समजली असेल या GRमधून. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व नवनवीन GRची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.